तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचा स्वागत करतो. तर मित्रांनो, कदाचित मी शेतकरी नाही आहे आणि कदाचित तुमच्या नजरेमध्ये मी शेतकरी नसेल, पण मित्रांनो मी खरा शेतकरीच आहे. तर भरपूर लोक शेतकरी सांगायला लाजतात, तर त्यातला मी नव्हे, मी खरा शेतकरीच आहे. शेतकरी कशाला बोलतात? जो शेतामधून जमिनीमधून भरपूर उत्पन्न घेतो त्याला खरा शेतकरी बोललं जातं. तर त्यातला मी शेतकरी आहे. तर आपण 3 एकरचा प्लॉट आणि 3 एकरच्या प्लॉटमध्ये तऱ्हेतऱ्हेची फळांची आपण लागवड केलेली आहे. तर हे यूट्यूबच्या माध्यमातून एक पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. तर प्रत्येकाला फक्त फळ माहिती असतं, पण त्या फळाचा रोप झाड कसं आहे ते माहिती नसतं. कारण अनेक लोक त्या शेतीविषयी कधी वळलेच नाही आणि त्या झाडाविषयी कधी त्यांनी माहिती पुरेशी घेतलीच नाही. तर खास त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. तर आवडीने आपण फळ खात असतो, पण तो झाड कसा आहे त्या फळाचा तो आपल्याला माहिती नसतं. तर नक्कीच तो झाड फळाचा कसा आहे तर तुमच्यापर्यंत माझा पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला मात्र मग विसरू नका. तर प्रत्येक झाड त्या फळाचं कसं आहे आणि कशी पारख करावी तर नक्कीच मित्रांनो तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो.
तर चला मित्रांनो, आपण प्रथम लिंबूच्या झाडापासून आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा लिंबूचा झाड आहे. तर लिंबूचा झाड बोललात तर सर्वांचा लिंबू सरबत आवडता आहे आणि आवडीने आपण लिंबू सरबत पितो गरमीच्या टायमात. तर तो हा झाड आहे बघा, झाडाची जर पारख करायची असेल तर हा असा झाड आहे, बारीक पानं आहेत, जाडे पानं आहेत. तर हा लिंबूचा झाड आहे. तर नक्कीच गरमीच्या टायमात आपल्याला लिंबू सरबत पिण्याचे एक आवड निर्माण होतो. तर तो हा लिंबूचा झाड आहे. तर चला मित्रांनो, दुसरा झाड आहे पेरूचा झाड आहे. पेरू बोलला तर सर्वांचा आवडता हा पेरू आहे. आवडीने आपण पेरू खात असतो. तर बघा पेरूचा झाड कसा आहे बघा. तर त्याची पानं लांब आहेत आणि जाड पानं आहेत आणि सुंदर झाडाला पेरू लागलेले आहेत, पूर्ण भरलेलं आहे. तर पेरूची पारख करायची असेल झाडाची तर मित्रांनो असा हा झाड आहे. तर चला मित्रांनो, हा काजूचा झाड आहे. काजूच बोलला तर सर्वांचा आवडता आहे काजू, काजू गर ह्या सर्व गोष्टी हा झाडापासून आपल्याला काजूची गर मिळतात. तर हा काजूचा झाड आहे आणि पानंही लांब आहेत आणि जाड पानं आहेत. तर काजूच्या झाडाची जर पारख करायची असेल तर हा काजूचा झाड आहे. तर बघा, तर बघा, हा हापूस आंबा आहे आणि हापूस आंब्याचा तर सर्वांचा आवडता आहे. आवडीनं आपण हापूस आंबा खातो. अनेक मार्केटमध्ये हापूस आंब्याची एक मागणी असते. तर तो हापूस आंबा आहे. तर असा बारीक पाना, लांब पानं आहेत. तर अशी त्याची पारख करा. तर हा बघा, हा माडाचा झाड आहे. माडाचं झाड बोलला तर नारळ येतात त्याच्यावरती. तर अशी हा माडाच्या झाडाची पारख करायची आणि हा झाड माडाचा आहे. हा बघा, हा कोकम बोलतात त्याला. तर आपण रशामध्ये कोकम सरबत आणि सार कोकमाचा आपण केला जातो. तर हा कोकमचा झाड आहे. तर सर्वांचा कोकम सरबत बोलला तर आवडीने आपण पियत असतो. तर हा झाडाची पारख करायची असेल तर असा बघा, असा झाड आहे. पपईचं झाड बोलला तर बघा, पपईचं झाड आहे. पपई बोलला तर सर्वांचाच आवडीचा फळ आहे तो आणि आवडीन सर्व पपई आपण खात असतो. महाराष्ट्रामध्ये मागणी भरपूर असतं पपईची. तर तो हा झाड पपईचा असा आहे. तर हा रामफल आहे. ह्याच्यावरती रामफळाचा झाड बघा कशी पारख करायची असेल तर रामफल बोलला तर रामाचा रामफल बोलला जातं थोडक्यात. तर हा रामफलीचा झाड आहे. तर बघा, हा जांभूलचा झाड आहे. तर जांभूल बोलला तर सर्वांचा आवडता फल आहे आणि गाण्याच्या माध्यमातून पण ते बोल गेलेले आहेत. जांभूल पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचं वाजती, वाजती ढोल कुणाचं वाजती. तर ही जांभूळचं झाड आहे बघा मित्रांनो. तर हा हंदाबीचा बोरीचा रोप आहे. तर त्याच्यामध्ये पण गाण्याच्या माध्यमातून शब्द गेलेले आहेत. बोर ही पिकली आणि वजानी वाकली असा गाणाही आहे. तर ही बोरीची पारख करायची असेल तर बघा, गोळ पानं आहेत, थोडी लांबडी आहेत. तर अशी पारख करा. हंदाबाची बोर मार्केटमध्ये असतं, भरपूर प्रमाणात मागणी असतं ह्या बोरांना. तर ही बोर आहे. तर बघा मित्रांनो, जाम, व्हाईटवाला जाम आहे. तर जामचा हा झाड आहे. तर झाडाची पारख कशी करायची तर बघा, त्याला पण लांब पानं आहेत, जाड पानं आहेत आणि असा झाड आहे. त्याची पानं बघा. तर अशी पारख करा झाडाची. तर बघा, चिकूचा झाड आहे आणि चिकू बोलला तर सर्वांचा आवडता फल आहे. तर चिकूची मागणी मार्केटमध्ये भरपूर असतं, मोठ्या प्रमाणात असतं आणि चिकूचा हा झाड आहे. जर कशी पारख करायची असेल तर जाड पानं आहेत, बारीक पानं आहेत, लांबडी पानं आहेत. तर अशी हे फळाचा चिकूचा हा झाड आहे. तर मित्रांनो बघा, ह्या सुपारीचा झाड आहे. तर सुपारी बोलला तर गणपती सुपारी मानली जाते आणि कुठलाही शुभकार्य असो, दुःखाचं कार्य असो, सुपारीला गणपती मानला जातं आणि तिचा गणेश पूजा केली जातं. तर हा सुपारी पूजल्याशिवाय कुठलाही शुभकार्याचे दुःखकार्य पूर्ण होत नाही. तर हा सुपारीचं झाड आहे तो मित्रांनो.